खासदार सुजयंना माफी मागण्याची का वेळ आली, याचं आत्मपरीक्षण त्यांनी करावं. भाजपाचे आमदार राम शिंदे यांचं सावेडी येथे प्रतिपादन. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सत्काराला उत्तर देताना खासदार सुजय विखे यांनी एक वेळा नव्हे चार वेळा माफी मागितली. ही माफी मागण्याची वेळ त्यांच्यावर का आली, याचं आत्मपरीक्षण खासदार सुजय विखे पाटील यांनी केलं पाहिजे, असं प्रतिपादन भाजपाचे आमदार राम शिंदे यांनी सोमवारी अठरा मार्च रोजी दुपारी चार वाजता सावेडी येथे केले.
मला वाटतं उमेदवार जाहीर झाल्यानंतर सत्कार केल्याच्या नंतर सत्काराला उत्तर देत असताना एक वेळा नव्हे, दोन वेळा नव्हे, तर चार पाच वेळा माफी मागितलेली आहे. आणि त्यांनी माफी का मागितली आहे, माफी मागण्याची का वेळ आलेली आहे, मला वाटतं यात मी बोलण्यापेक्षा त्यांच्याच तोंडून हे तपशीलवार आणि बाबवार जर ऐकून घेतलं तर आपल्याला जास्तीचं बरं राहील आणि म्हणून हा प्रश्न आपण त्यांना विचारला पाहिजे. मला वाटतं आता ते त्यांच्या मनात कोण माफी मागण्यायोग्य व्यक्ती आहे ते त्यांनी ठरवायचं आहे. त्यांनी काय पाच वर्षामध्ये कोणाला काय कळत नकळत म्हणण्यापेक्षा कळत असून देखील काही केले असतील चुका तर माफी मागण्याशिवाय पर्याय नाही. पण आता काय चुका केल्यात हे आणि त्यांनीच केले असतील तर त्यांना माहीत असेल, आपण कसं सांगू शकतो.